तर जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश.
2025.
2025 या रोजी कार्यक्रम ठरलेला होता. ते इथं काही काही म्हणजे असा कार्यक्रम म्हणजे झालेले आहे, ते आमचे नानासाहेब दोन शब्द तुम्हाला सांगतील. साहेब, तुम्ही बोला दोन शब्द.
सर्वांना आदेश. नाथपंथी समाजाला आणि सर्व मित्रमंडळींना आज श्री गुरु गोरक्षनाथ जयंतीनिमित्त आज सगळे समाज बांधव यांनी एकत्र येऊन आज हा जन्मोत्सव साजरा केला. नाथपंथी डवरी सामाजिक संस्था यांच्या वतीने आज जो कार्यक्रम झाला तो एकदम संपन्न पूर्ण झाला. विविध ज्ञाती संस्थांमधले तसेच संघ जिल्हा कार्यवाह नरेंद्रजी पेंडसे यांची उपस्थिती, तसेच एकनाथजी महाराज यांनी आपल्या छोट्याशा भाषणामध्ये एक गोरक्षनाथांच्या जन्माविषयी माहिती सांगितली समाज बांधवांना. तसेच या कार्यक्रमाला सर्व उपस्थित महिला मंडळ तसेच तरुण वर्ग आणि सर्व मित्र परिवार उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि आज संध्याकाळी ठीक 5 वाजता दत्तोपंत म्हस्कर प्राधिकरण सेक्टर 27 येथे 5 वाजता शासकीय जिल्हा अधिकाऱ्यांच्या हस्ते आपल्याला सर्व लाभार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात येणार आहे. सर्वांनी कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती आणि ज्यांना भविष्यात दाखले हवे असतील त्यांनी उपस्थित राहून आपली नाव नोंदणी करावी ही विनंती.
आदेश आदेश.
कार्यक्षेत्र मोठा त्यांची जी संघटना आहे अखिल भारतीय मराठी महासंघ, त्या संघामधून आपण नाथपंथी, त्यांनी आपल्याला सांगितलं की नाथपंथी ही संस्था फक्त आपली मर्यादित आहे, त्यांचं पूर्ण महाराष्ट्र राज्यभर काम चालतं. त्यांची इच्छा असं आहे की आपण सगळ्यांनी मिळून एकत्रच काम करावं आणि काय तुमच्या अडचणी असेल त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होतो आणि ते आम्ही तुम्हाला पूर्ण करून देतो. आणि आपल्या डवरी समाजाने सगळ्यांनी मराठी समाज काय डवरी समाज, नाथपंथी नाथपंथी सर्व एकत्र आणण्याचा प्रयत्न म्हणजे करूया. आम्ही तर करतच आहोत, पण आता जे नवीन तरुण रक्त एकत्र आले त्यांचे त्यांचे विचार करण्याची म्हणजे थोडी क्षमता वेगळी आहे की त्यांना असं वाटतं की सकल मराठा समाज, सकल हिंदू समाज एकत्र झाला, तसं कुंभार समाज, सगळे समाज आता सगळे एकत्र झालेच, तसं आपणही नाथपंथी म्हणून एकत्र यावं पुणे जिल्ह्यासाठी किंवा पूर्ण महाराष्ट्रात. फक्त नाथपंथी, नाथपंथी मी नाथपंथी अशी संकल्पना ते घेऊन त्यांनी संस्था रजिस्टर करून आणि विषय म्हणजे स्थानिक पिंपरी चिंचवडमधील स्थानिक लोकांनी मिळून एकत्र आले. 400 जणांचं संघटन आहे त्यांचं.
450.
450. म्हणजे असं महाराष्ट्रभर त्यांनी काम केलंय, महाराष्ट्राचा दौरा केलाय, त्यांनी अशा पद्धतीने एकत्रीकरण केलं. त्याच्यामध्ये आपण बी सहभागी व्हा हे सगळे आपल्या कार्यकर्त्यांना माझ्या सगळ्यांना विनंती आहे. एकत्र होऊन त्यांच्या हाताला हात धरून आपण बी त्यांच्या माध्यमातून पुढे जावं ही विनंती करतो. आणि चंद्रकांतजींना मी विनंती करतो, त्यांच्या मनात जे विषय आहे ते तोंड म्हणजे त्यांनी ते स्पष्ट बोलावं आणि कार्यकर्त्यांनी ते ऐकून जे काय विचार असतील आजच्या आज ते काय गोष्टी त्यांच्या मनात आपल्याविषयी चांगल्या आहेत, पॉझिटिव्ह आहेत, मंदिराविषयी आहे, समाजाच्या प्रत्येक व्यक्तीविषयी कशा समाजाची सुधारणा होईल याविषयी ते आपल्याला मार्गदर्शन आणि परत आपल्याला त्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करतात.
विखुरलेला समाज आहे, भटका समाज आहे. आज पिंपरीत आहेत, काही काळेवाडीमध्ये, काही शिवाजीनगर, काही पुणे स्टेशन, म्हणजे असे सगळे विखुरलेले आहेत. ते एकत्र येण्यासाठी थोडासा त्यांना आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या प्रयत्नातून आपण आता सर्वांनी काय करायचं आहे की कुठलाही कार्यक्रम घेताना, समजा आम्ही एखादा कार्यक्रम घेणार आहे, तर माझी एक इच्छा आहे की बाबा खरं तर ललित कासारांनी एवढं म्हणजे त्यांचं योगदान मानावं लागेल आणि त्यांना खरंच मानावं लागेल. पुढची पिढी आहे, त्यांना माहीत व्हायला पाहिजे ना, त्यांना कोण माहिती करणार? तर आता एक माझा म्हणण्याचं होतं असं आहे की आपण एक मोठा एक कार्यक्रम लावणार आहे, त्यासाठी आपल्याला ह्या मंदिराचा एक माझा विषय असा आहे की ह्या मंदिरासाठी मला माझी एक धडपड आहे की याला आपण दोन मजली का व्हायला बांधायचा प्रयत्न करू आणि ह्यांच्या कृपेने आपल्याला ते यश 100% येणार आहे. तर त्यासाठी आपण एक समिती तयार करू, विश्वस्त समिती तयार करू. वयस्कर जेवढे लोक 4-5-6 लोक, आमचे 4-5-6 लोक, असं करून आपण या ठिकाणी आपण हे मंदिर बांधायचं काम सुरू करू. आणि मग मंदिर बांधायला सुरुवात करायच्या वेळेस आपण जेव्हा एक आपली मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये 1-2-3 मिटिंग होतील, त्याच्यानंतर आपण पुढचं जे काय नियोजन असेल ते करायला सुरुवात करू. तर त्यासाठी आता एक मी पहिला एक कार्यक्रम घेणार आहे. विद्यार्थी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घ्यायचा आहे. आपल्याकडे भराडी समाजाचे लोक आहेत, काही गोंधळ भराट जागरण वगैरे करतात, काही कलाकार आहेत, त्या कलाकारांचा आपल्याला एक सत्कार घ्यायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने. आणि परत आपल्याकडे IPS अधिकारी, जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत, रिटायर बाबा उद्या त्या लोकांना कळलं पाहिजे की आपण समाजासाठी आपण काय करतो. समाजात आपण जोपर्यंत त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत समाज पण आपल्यापर्यंत येणार नाही. तर त्यासाठी आपण तो कार्यक्रम घेणार आहे. त्याची काय तारीख अजून नियोजन केलेलं नाहीये. ते तारीख नियोजन झालं की आपले कासार सांगतील तुम्हाला. त्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आवर्जून उभं राहायचे. आणि त्याच्यानंतर आपण परत एक मिटिंग होईल. मिटिंग झाल्यानंतर मग ह्या मंदिराचा विषय आपण घेणार आहे, मंदिराचा विषय घेणार. आणि हे मंदिर आपण 2 मजली बांधायचे. गेले पुढच्या वर्षी माझे एक म्हणण्याचा उद्देश आहे की पुढच्या ह्या प्रगट दिनाला कमीत कमी एक स्लॅब पडला पाहिजे.
एक फ्लॅग पडला पाहिजे. बोलायचं नाही, करायचं हे लक्षात ठेवायचं. सर्व लोकांना माझी एक विनंती, हात जोडून, नाथांच्या कृपेने हे आपण त्याचं काम घेतलं तर ते मार्गी लागलंच पाहिजे. यासाठी सर्वांनी एकत्र येणं आणि वेळात वेळ काही नाही, फक्त एक 15 दिवसात एक मिटिंग घ्यायची. मिटिंग अटेंड करायला काय हरकत नाही. सुट्टीच्या दिवशी घ्या, रविवार असेल रविवार दिवशी मिटिंग घ्या, 10 वाजता घ्या, दुपारी घ्या, जसं तुम्हाला वेळ वेळ मिळेल त्या पद्धतीने तुम्ही सांगा, त्या टायमाला आम्ही मिटिंग लावू. तरी त्याला सांगलं मी, बाबा रे बाबा ह्या टायमाला वेळ आहे त्याला, बाबा आम्हाला अहो आपल्या बऱ्याचशा मागण्या आहेत. आपल्या मुलाबाळांना पुढे दाखले मिळत नाही, कुठं कुठं काय अडचणी येतात, शाळेमध्ये फी भरायला पैसे नसतात, तर त्यासाठी आपल्या संस्थेकडून आपल्याला त्यांना कसे प्रयत्न करता येते. एखादा मुलगा जर शिकत असेल चांगलं, त्याला मार्क पडले तर त्याला पैशाची अडचण असेल, उद्या समजा एखादं लग्न सोहळा एखाद्याला पैशाची अडचण आहे बाबा, तर आपल्या समाजाकडून त्याला फुलला फुलाचे बाबळे म्हणून 10-20 हजार रुपये आपण त्याला मदत करू शकतो. किंवा कुठलं काही समजा याच्या दृष्टीने आपण समजा एखाद्या जेवणाचा खर्च करू शकतो. असं काहीतरी करायचं अशी माझी इच्छा आहे. तर आज ह्या ठिकाणी मला एकच सांगायचं अजून तुम्हाला की ह्यासाठी माझ्या संगतीत चला. नाना जे आहेत, नाना आणि तुम्ही हे सर्वांनी एकत्र जर आला तर आपण पुण्याचा कायापालट करू, एवढं मी तुम्हाला लिहून देतो.
आजपर्यंत कसं पुण्यामध्ये भरपूर संघटना झाल्या, त्यांनी काय काम केलं काय नाही केलं हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण आता इथून पुढे तरी हे होऊ नये, जे काय काम करायचं प्रामाणिकपणे सगळ्यांनी समाजासाठी करा, हेच आम्हाला सांगायचं, बाकी काहीच नाही.
आणि कसं आहे, आपली संस्था जी आहे ती रजिस्ट्रेशन आहे, त्याच्यामुळे एका 15 महिन्यामध्ये आम्ही त्याला उभं करू शकतो. त्यामुळे मंदिर बांधायला आपल्याला काहीच अडचण येणार नाही. आणि आपल्याकडे कसं आहे तुम्हाला सांगतो, हे कारागीर आहे, म्हणजे एखादे बिल्डर आले, बिल्डर नाही बाबी आपल्याकडे मंदिराला समजा कुणाला आपण वीट सांगणार, कुणाला सिमेंट सांगणार, कुणाला खडी सांगणार, अशा पद्धतीने आपण काम करून घेणार. महत्वाचं आहे. इथून पुढे आपल्याला नाही का थोडासा वेळ द्यावा लागेल. महिन्यातून एखादा आठवडा नाही का, आठवड्यात एखादा रविवार, महिन्यातून एकदा रविवार जर दिला तर सगळ्यात उत्तम काम होईल. आता तुम्हाला हे सांगतो, मी आता जशी संस्था एक वर्ष स्थापन झाल्यापासून मी कुणाचं लग्न असो, कुणाच्या मैत्रीचा कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर असतो. माझ्या संघटनेचे दोन लोक का होईना पण त्या ठिकाणी मी स्वतःहून जातो. त्या ठिकाणी आपल्याला जे आपल्या आता शक्तीनं त्यांना काय गिफ्ट द्यायचे ते देऊ शकतो, असं मी प्रयत्न करतो. आतापर्यंत जातो, त्याला हातभार लावला गरिबांना. आपण काय सगळेच श्रीमंत नाही, सगळेच गरीब आहेत, पण प्रत्येकाने जर असं विचार केला की बाबा यांना थोडी मदत केली तर बरं वाटेल, तर आपण हे सगळ्यांनी विचार करायचा आणि त्यांच्या पाठीमागे उभं राहायचंय, म्हणजे त्यांच्या म्हणजे आपल्या समाजाच्या पाठीमागे उभं राहायचं, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की कुठलाही कार्यक्रम घेताना सगळ्यांनी एक विचाराने एक गोष्टीने करून पुढचा कार्यक्रम चालू ठेवायचा.
नाथांचे शिष्य, अशी ही परंपरा आहे. नवनाथांची कशी कशी परंपरा आहे. आजचा प्रगट दिन 10व्या 11व्या शतकामध्ये झालेली ही अवतारी महापुरुष नवनारायणाचा अवतार, त्यांच्या माध्यमातून आपला त्या कुळामध्ये जन्म झालाय. आपल्या सर्वांचं परम भाग्य आहे. आपण आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलो आणि थोडासा परिचय म्हणजे 1995 पासून आळंदीमध्ये आहेत, थोडीशी जागा घेतलेली आहे आणि संस्था चालते. माझ्याबरोबर आलेले नंदकिशोर महाराज मोरे, ते पण नांदेड जिल्ह्यातले आहेत, मराठी समाज आहे, परंतु नाथ संप्रदायाविषयी अत्यंत श्रद्धा. बाबांच्या कार्यक्रमाला आमच्या गावी पण असतात. 7 दिवस भागवत सप्ताह असतो. फार मोठं मंदिर झालेलं आहे. कधी आला योग तर तुम्ही येऊ शकता, काहीतरी निमित्ताने नक्की आले तर पाहायला मिळेल आणि समाजाचाही परिचय होईल. आपण असा कार्य करत असताना वारकरी संप्रदाय आणि नाथ संप्रदाय वेगळा नाही. वारकरी संप्रदायाचा जन्मच नाथ संप्रदायामधून झालेला आहे. त्यामुळं आपण फार मोठे आहोत, पण आपण थोडे संकुचित का झालो तर आपल्याला आज्ञा, आपल्या पाठीस्थिती, अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्या पाठीमागं आहेत. एकट्याने होत नाही. एकमेका सहाय्य करू अवघे धरू शकतो. जोपर्यंत आपण एकत्र येऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला याचा स्वाभिमान कळणार नाही. हे जोपर्यंत आपण आपल्या हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
दोघं आतमध्ये सगळं टाका. तुम्ही दोघं जवळ टाका. नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
रक्षी जालिंदर चरपटाश्च आडभंगकानि पमचिंद्राद्या चौरंगी रेवन्नाक भरती संज्ञा भुभ्यां बभुर्वनवनाशिदा. बोला पुंडलिक पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, बोल गोरक्षनाथ भगवान की जय, हर हर
आदेश.
आदेश.
आता तुम्ही इकडे या मुलांना.
मग किती दिवस
संजय आहे ना?
हा.